हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर आपल्या नवीन एका व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे काय चालू आहे, आमचं मोदक करायला चालू आहे. शेजारला जो गणपती बसवला आहे आमच्या, तुम्ही तर मागच्या व्हिडिओमध्ये पाहिला असेल, शेजारला गणपती बसवला आहे. तर तिथेच आज आरती घेतलेली आहे आम्ही. गेल्या वर्षी 108 मोदक करून दिले होते, पण ह्या वर्षी 51च मोदक करायचे आहे, कारण दुसरे पण 2-3 घरचे मोदक येणार होते. त्यामुळे त्यांचे 51, आमचे 51, अजून कोणाचे तरी एक जणाचे 51 असे भरपूर मोदक येणार होते. त्यासाठी त्या म्हणजे 108 मोदक नाही केले, तर डायरेक्ट मोदक करण्यापासूनच मी सुरुवात केली आहे. अगोदर मोदकामध्ये भरायचं जे सारण असतं ते सारण वगैरे काहीच दाखवलं नाही, कारण व्हिडिओ करायचं माझ्या लक्षातच नाही आलं. आता बऱ्यापैकी सवय झाली व्हिडिओ बनवायची, तरी एखाद्या वेळेस राहून जातं. लाईट वगैरे नसल्यामुळं काळं दिसतं, त्यासाठी राहून जातं. तर मी अगोदरच बनवून आणलं होतं, म्हणलं जाऊ द्या व्हिडिओ म्हणजे आपल्या मोदक बनवताना तरी व्हिडिओ दाखवू, त्यासाठी इथून सुरुवात केलेली आहे व्हिडिओला. आता वाजले संध्याकाळचे आम्हाला वाटतं आहे 4 वाजता मी मोदक करायला बसले होते. आणि तिथे 51 देऊन घरच्या आपल्या गणपतीसाठी पण मोदक बनवायचे होते. तर हे मोदक गव्हाच्या पिठाचे चालू आहेत. उकडीचेच मोदक बनवण्याचा विचार होता माझा, पण बराच टाईम जातो. 2-4 दिवस झाले ब्लाऊज पण काही शिवलं नाही, काही नाही, त्यामुळे म्हणलं की
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर माझ्याकडे आर्या बघते मी बोलते म्हणून. तर आज गणपतीची आरती घ्यायची आहे आम्हाला. आता संध्याकाळच्या सहा वाजलेत कसं मग, हां 6 वाजले, संध्याकाळच्या 6 वाजल्यापासून व्हिडिओला सुरुवात केली. तर माझे एवढे मोदक झालेत करून, हे बघा. आज हे तळलेले मोदक करायचे, तळून मोदक करायचे, ते उद्याच्या व्हिडिओमध्ये उकडीचे मोदक घेतील तुम्हाला. तर आज एक गेल्या वर्षी 108 मोदक करून दिले होते, पण यावेळेस 51च मोदक करून देणार आहेत, कारण आज ना 2 जणांची आरती आहे, मोदक भरपूर होतील, त्यासाठी आम्ही 51 आणि त्यांनी 51 मोदक करून देणार आहेत. तर मी कसं सारण केले तर खोबऱ्याचं सारण केले, खोबरं आणि गरा टाकून सारण करून ठेवलेलं आहे मोदकाला वापरण्यासाठी. आणि जेव्हा उद्याच्याला मी बनवेल तर तेव्हा गणपतीला नारळ फोडायला आणले, बघू आता ते नारळ जर महागाई झाला तर वल्ल्या नारळाचे उद्याचे मोदक करणार आहे, उद्याचे उकडीचे मोदक करणार आहे उद्याच्याला. आजच उकडीचे मोदक करायचे होते, पण तांदळाचं पीठ थोडंसंच राहिले, मग तेवढ्या मोदकामध्ये म्हणजे तेवढ्या पिठामध्ये सगळे मोदक नाही होणार, त्यासाठी आज गव्हाच्या पिठाचे मोदक करणार का म्हणजे करत आहे तळून. आणि उद्याच्याला जेवढं तांदळाचं पीठ आहे तेवढं आपल्या घरच्या बाप्पासाठी बनवणार आहे, कारण उद्या शेवटचा दिवस आहे. आता उद्या बाप्पा जाणार आहेत आपले, त्यासाठी म्हणलं शेवटच्या दिवशी तरी कमीत कमी त्यांना उकडीचे मोदक करू. 10 दिवस कसे उलटून गेले कळलंच नाही आणि मोदक काय करणं झाले नाही. तर आता उद्याच्याला आपण बघू कसे करताय. तर तोपर्यंत आजचे व्हिडिओ आजचा जे मोदक आहे तर ते मोदक तुझ्यासोबत शेअर करणार आहे. म्हणजे मी बोलायचा प्रयत्न एक करते, पण दुसरंच बोलणं येतं एखाद्या वेळेस माझ्या तोंडामध्ये. तर असं आता मोदक तर कसे बनवले तर तुम्ही पाहिलेच. तर चला मग मोदक बनवल्याच्या नंतर दाखवेल तुम्हाला. आता माझे मोदक झालेत, आता तळायला जायचं आता मला मोदक. तर चला आपण तळायला जाऊ आता.
तर इथे बघा माझं तळायला चालू आहे. थोडेसे गव्हाच्या पिठाचे म्हणल्यावर लालसरच निघतात. मैद्याचे जर केले असते तर पांढरे शिपट दिसले असते, पण गव्हाच्या पिठाचे कसं मऊ होतात एकदम. त्यासाठी. आणि बाहेरची आरती म्हणल्यावर आपले वयस्कर माणसं वगैरे बायका येतात आरतीला, मग त्यांना चावणार नाही. मैद्याचे जर केले तर कडक होतात, त्यासाठी गव्हाच्या पिठाचेच मोदक केले होते. तर इथं थोडंसं एका एका चपातीचं पीठ उरलं होतं, त्यामुळे म्हणलं की समोर चिकटी जेवणार होती, माझा तर सोमवार होता, त्यासाठी तिला तेवढ्या 4 पुऱ्या केल्या. तर त्यातली एक पुरी जी आहे ना ती समूला मी भाजायला लावली होती, तर ती मी तेवढी करपवून ठेवली आहे समूने. तर असं म्हणलं आता जाऊ द्या, ते म्हणले की मीच खाणार आहे, राहू द्या म्हणून. तर इथं आता गणपतीसाठी हराळी म्हणजे आपल्या दुर्वा चालू आहेत आणि बामण असतो त्याच्या आरती करायला बामणाला काहीतरी दक्षिणा द्यावं लागतं, त्यासाठी 51 रुपये दक्षिणा काढलेला आहे बामणाला. तर ह्या वर्षी आरती करायची असं माझं तर काय मूड नव्हता, नकोच बोलले होते आरती करायचं, मी नाहीच म्हणले होते खरं तर आरती करायचं, पण काकूची इच्छा होती की नाही देवाला नको रागराग करायला, देवाला नको रागराग करायला, त्यासाठी आरती घेतली डबल एकदा. तर आरती करायला आमचं कोणीच नव्हतं, त्यामुळे फक्त आम्ही सगळं सामान वगैरे जे बी काही लागतं तर ते देणार होतात. आणि तिथले जे मुलं असतात ना ज्यांनी गणपती बसवला तर त्यातल्या कोणत्या पण एका मुलाला आरती करायला लावली होती आमच्या नावची. कारण तुम्हाला तर माहितीच आहे गेल्या वर्षी आरतीलाच हे मिस्टर आले होते तेव्हा गाडीची चोरी झाली होती, म्हणून यावेळेस माझी इच्छा नव्हती आरती करायची, पण जाऊ द्या म्हणलं. तर तिथं आजी ना तिचं एवढं चालू असतं ना, खरंच खूप चालू असतं त्या दोघीचं, 2 मिनटं पण नाही जमत. तर आता माझं आरतीचं ताट वगैरे सगळं तयार झालं आहे, आता करायचं आहे जामून. 5-6 दिवस झालं समोर मागं लागली होती की जामून कर जामून कर. जामूनचे 2 पॉकेट आणले होते, पण एक पॉकेट शिवानीने लातूरला नेलं, कारण ती म्हणली की मी लातूरला गेल्याच्यानंतर तुम्ही गुलाबजामुन करून खाचाल, माझ्यासाठी ठेवणार नाहीत, त्यासाठी तिने एक पॉकेट नेलं आणि एक पॉकेटच म्हणलं की आपण करू घरी. समूची खूप इच्छा होती की तिने यायच्या अगोदर जामून करायला पाहिजे घरी आपल्या. तर म्हणलं की चला आज हातासारखं असं पण ब्लाऊजला थोडासा प्लेटच केला आहे, म्हणलं चला जामून पण करून घेऊ. आणि ते बघा खिडकीच्या समोरच गणपती आहे. मी स्वयंपाक करायला ना तर सरळ गणपती दिसतो, पूर्ण म्हणजे पूर्ण जसाला तसा गणपती दिसतो, जास्त काही लांब नाही गणपती. तर इथे समोर खिडकीतून दाखवते.
ते खिडकीतून मम्मी गणपती बघत बघत स्वयंपाक करते म्हणून, तर गणपती बाप्पाला बघतच स्वयंपाक करते. तर आपले जामून इथं तयार झाले. पहिले तरी 40 जामून होत होते, पण आता खूप कमी जामून होत आहेत. आता मला वाटते 28 का 30 काहीतरी झाले होते. तर म्हणलं पहिल्यांदा बाप्पाला नैवेद्य दाखवू. असं पण बाप्पासाठी गोड काही केलंच नव्हतं. बाप्पासाठी गोड असं काही केलं नव्हतं. मोदक तर काय असतातच रोजच, पण थोडं वेगळं काही केलं नव्हतं. म्हणून म्हणलं की चला बाप्पांना नैवेद्य दाखवू अगोदर. तर बाप्पाला नैवेद्य वगैरे दाखवलं. हराळीची पेंडी वगैरे वाहिली, फुल लाल फुल वाहिलं आणि नंतर मग आरती वगैरे केली. संध्याकाळची म्हणजेच 8ला आरती असते इथली शेजारची, मग त्यांच्याबरोबरच आमची पण आरती करून घेत असते. आज आरतीचा आवाज काही मी दाखवला नाही, कारण आरती खूप वेळेस दाखवलेली आहे, खूप म्हणजे खूप वेळेस, कारण तुम्ही पण बोर होचाल ऐकूनच. त्यामुळे म्हणलं की नको आज आरतीचा आवाज घ्यायला. तर इथला आवाज मी कट केला. तर बाहेर काकू वगैरे बसल्या होत्या. चला व्हिडिओचा.